तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला घड्याळ, घड्याळ ओळख, घड्याळ वाचन कशा पद्धतीने करायचं, किती वाजलेत हे आपल्याला सांगता यायला पाहिजे, म्हणून आज आपण घड्याळाची ओळख करून घेणार आहोत. तर बघा, हा काय दिसतो आपल्याला? घड्याळ. तर या घड्याळामध्ये किती अंक आहेत ते अगोदर आपण बघूया. बघा, हा किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती अंक आहेत? बारा. तर बारा तासाचं घड्याळ आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर या घड्याळामध्ये हे टिपके किती आहेत, ठिपके किती आहेत ते आपल्याला मोजायचे आहेत. चला बरं मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. तर बघा किती टिपके आहेत? साठ. जेव्हा आपण सेकंद काटा घेतो, काय सेकंद काटा घेतो, तेव्हा हा सेकंद काटा आहे, तर हा पूर्ण फिरून येतो, हे साठ ठिपके फिरून येतो तेव्हा एक मिनिट होतो. काय होतो? एक मिनिट. तर बघा, हा सेकंद काटा इथून असं पूर्ण फिरून आला तर इथं काय होतो? एक मिनिट होतो. मग हा काय आहे? मिनिट काटा. मग हा मिनिट काटा इथं जातो, बारावरून कुठं इथं जातो, म्हणजे एक मिनिट होतो. किती? एक मिनिट. हा नंतर हा दोन, तीन, चार, पाच. आता किती मिनिट झाले? हे मिनिट दर्शवते. हा पाच किती आहे? पाच मिनिट झाले. सहा, सात, आठ, नऊ, दहा. मग आता किती मिनिटं झाले? दहा मिनिटं झाले. कारण हा काटा कोणता आहे? मिनिट काटा. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. आता किती मिनिटं झाले? पंधरा. सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. किती मिनिटं झाले? वीस. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. किती मिनिट झाले? पंचवीस. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. किती मिनिटं झाले? तीस. एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. किती? पस्तीस. छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. चाळीस मिनिटं झाले. एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस.
सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. आता किती मिनटं झाले? साठ मिनिट. म्हणजे किती? एक तास झाला. किती? एक तास झाला. मग हा महा तास काटा, तास काटा काय छोटा असतो ना, मग किती? एक वाजेल. इथं किती? एक वाजला. हा हा कोणता आहे? तास काटा, हा मिनिट काटा आणि हा सेकंद काटा. जेव्हा हा तास काटा एकवर जाई जाईल आणि हे मिनिट काटा आणि सेकंद काटा हे बारावर असतील तेव्हा किती वाजलेत? एक वाजलेत. किती वाजलेत? एक. म्हणजे एक वाजून शून्य मिनटं. किती म्हणजे एक वाजले. किती वाजले घड्याळामध्ये? एक. आता किती वाजलेत? एक वाजलेत. म्हणजे हा तास काटा कितीवर आहे? एकवर. आणि मिनिट काटा कितीवर आहे? बारावर. जेव्हा हा मिनिट काटा असं आता बारावर आहे, मग आता एक वाजलाय, आता इथं आला तर आता किती? एक वाजून किती मिनटं झालेत? पाच मिनटं. आता एक वाजून दहा मिनटं झालेत. आता एक वाजून पंधरा मिनटं, एक वाजून वीस मिनटं, एक वाजून किती मिनटं झाले? पंचवीस. एक वाजून तीस मिनटं, एक वाजून पस्तीस मिनटं, एक वाजून चाळीस मिनटं, एक वाजून पंचेचाळीस मिनटं, एक वाजून पन्नास मिनटं, एक वाजून पंचावन्न मिनटं. आणि आता किती वाजतील? दोन वाजतील. हा हा तास काटा काय इथं येईल. कुठं येईल? इथं. आता किती वाजले आहेत? दोन वाजलेत. किती वाजले आहेत? दोन. आता मिनिट काटा बारावर आहे आणि तास काटा कितीवर आहे? दोनवर. मग किती वाजले? दोन. हा तास काटा मिनिट काटा पूर्ण फिरून येईल तेव्हा हा तास काटा कुठं जाई कुठं जाईल? तीनवर. मग आता किती वाजलेत? तीन वाजलेत. मिनिट काटा जेव्हा पूर्ण फिरून बारावर जाईल तेव्हा किती वाजतील? चार. आता किती वाजलेत? चार. आता किती वाजलेत? पाच. आता सहा. आता सात. आता किती वाजलेत? आठ. आता नऊ. आता दहा, अकरा. आता किती वाजलेत? बारा. किती वाजलेत? बारा.
आता हा दिसतोय हा कोणता आहे? तास काटा आहे. कोणता? तास. आता बारा वाजले, मग हा कोणता आहे? मिनिट काटा. मग बारा वाजून एक मिनटं, बारा वाजून दोन, तीन, चार, पाच. आता बारा वाजून किती मिनटं झाले? पाच मिनिट झाले. सहा, सात, आठ, नऊ, दहा. बारा वाजून किती मिनटं झाले? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. बारा वाजून किती मिनटं झाले? पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. आता किती मिनटं झाले? बारा वाजून वीस मिनटं. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस मिनटं. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. आता किती मिनटं झाले? तीस. बारा वाजून तीस मिनटं. एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस मिनटं झाले. छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. किती मिनटं झाले? चाळीस. एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. आता साठ मिनटं झाले. साठ मिनटं बरोबर किती? एक तास. मग आता किती वाजले? एक वाजले. आता किती वाजले? एक. एक वाजून एक मिनटं, दोन मिनटं, तीन, चार, पाच. एक वाजून किती मिनटं झाले? पाच मिनटं झाले. मग हा हे काय दर्शवतात? हे मिनिट पाच मिनटं झाले. दोन इथं आलं म्हणजे दहा मिनटं. एक वाजून दहा मिनटं, एक वाजून पंधरा मिनटं. एक इथं काटा असला हा मिनिट काटा तर एक वाजून वीस मिनटं, इथं असला तर एक वाजून पंचवीस मिनटं, इथं असलं तर एक वाजून तीस मिनटं, इथं असला तर एक वाजून पस्तीस मिनटं, इथं काटा असेल तर एक वाजून चाळीस मिनटं, इथं पंचेचाळीस मिनटं, इथं असेल तर पन्नास मिनटं, इथं असेल तर पंचावन्न मिनटं. आणि इथं काय आता आता दोन वाजतील. हा तास काटा कुठे जाईल? कितीवर जाईल? दोनवर. आता किती वाजले आहेत? दोन. आता किती वाजले? दोन. मग दोन वाजून आता किती मिनटं झाले? पाच मिनटं, दहा मिनटं, दोन वाजून पंधरा मिनटं, दोन वाजून वीस मिनटं, दोन वाजून पंचवीस मिनटं, दोन वाजून तीस मिनटं, चा प पस्तीस मिनटं, चाळीस मिनटं, पंचेचाळीस मिनटं, दोन वाजून पन्नास मिनटं, दोन वाजून पंचावन्न मिनटं. दोन आता किती? साठ साठ मिनिट होऊन गेले. आता मग हा जो हा तास काटा कितीवर गेला आता? तीनवर. आता किती वाजले? तीन वाजलेत. किती? तीन.
आता तीन वाजून किती मिनटं झाले? पाच मिनटं. तीन वाजून दहा मिनटं. तीन वाजून पंधरा मिनटं. तीन वाजून किती मिनटं झाले? वीस मिनटं. तीन वाजून किती मिनटं झाले? पंचवीस. तीन वाजून किती मिनटं झाले? तीस. तीन वाजून किती मिनटं झाले? पस्तीस. तीन वाजून चाळीस मिनटं. तीन वाजून किती मिनटं झाले? पंचेचाळीस. तीन वाजून पन्नास मिनटं. तीन वाजून पंचावन्न मिनटं. आता किती? चार वाजलेत. किती वाजलेत? चार. आता चार वाजून पाच मिनटं. आता किती बघा? चार वाजून दहा मिनटं. आता दहा चार वाजून पंधरा मिनटं. चार वाजून वीस मिनटं. चार वाजून पंचवीस मिनटं. चार वाजून तीस मिनटं. आता चार वाजून किती झाले? पंचेचाळीस मिनटं. चार वाजून पंचावन्न मिनटं. आता किती वाजले? पाच वाजले. किती? पाच. आता पाच वाजून किती मिनटं झाले? पंधरा. पाच वाजून पंचवीस मिनटं. पाच वाजून चाळीस मिनटं. पाच वाजून किती मिनटं झाले? पन्नास. पाच वाजून पंचावन्न मिनटं. आता किती वाजले? सहा. किती वाजले? सहा. आता सहा वाजून किती मिनटं झाले सांगा? दहा मिनटं. सहा वाजून पंचवीस मिनटं. सहा वाजून चाळीस मिनटं. सहा वाजून पन्नास मिनटं. सहा वाजून पंचावन्न मिनटं. आता किती वाजलेत? सात. किती वाजलेत? सात. सात वाजून किती मिनटं झाले आता? तीन मिनटं. किती मिनटं झाले? तीन मिनटं. आता पाच मिनटं. आता सात वाजून किती मिनटं झाले? वीस मिनटं. सात वाजून पंचेचाळीस मिनटं. सात वाजून पन्नास मिनटं. सात वाजून किती? पंचावन्न मिनटं झाले. आता किती वाजलेत? आठ. किती वाजलेत? आठ. आठ वाजून किती मिनटं झाले आता? दहा. आता किती झाले? आठ वाजून पंचवीस मिनटं. आठ वाजून किती मिनटं झाले? तीस. आठ वाजून पंचेचाळीस मिनटं. आठ वाजून पन्नास मिनटं. आठ वाजून पंचावन्न मिनटं. आता किती वाजले? नऊ. किती वाजले? नऊ. नऊ वाजून किती मिनटं झाले? पाच. नऊ वाजून दहा मिनटं. नऊ वाजून पंधरा मिनटं. नऊ वाजून वीस मिनटं. नऊ वाजून पंचवीस मिनटं. नऊ वाजून किती मिनटं झाले? चाळीस. नऊ वाजून किती झाले? पन्नास मिनटं. आता किती झाले? पंचावन्न मिनटं.
आता किती वाजले? दहा. किती वाजले? दहा. तर दहा वाजून पाच मिनटं. आता किती झाले? दहा वाजून वीस मिनटं, दहा वाजून तीस मिनटं, दहा वाजून चाळीस मिनटं, दहा वाजून पंचेचाळीस, दहा वाजून पंचावन्न मिनटं. आता किती वाजलेत? अकरा. किती वाजलेत? अकरा. आता अकरा वाजून किती मिनटं झाले? पाच. आता दहा. आता किती झाले? वीस. अकरा वाजून वीस मिनटं, अकरा वाजून पंचवीस मिनटं, अकरा वाजून चाळीस मिनटं, अकरा वाजून पन्नास मिनटं, अकरा वाजून पंचावन्न मिनटं. आता किती वाजले? बारा. किती वाजले? बारा. आता किती वाजलेत? बारा. तर आपण नंतर पाव, पाऊण, दीड, अडीच, साडेतीन, पावणे चार, पावणे पाच अशा पद्धतीने घड्याळ वाचन करायचं ते आपण पुढे बघणार आहोत. धन्यवाद.